पाहूयात पुढची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट एकत्र येणार का या संदर्भात सध्या तरी कुठलाही प्रस्ताव नाहीये असं वक्तव्य केलंय ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी. sharad pawar आणि ajit pawar यांच्या ज्या भेटी होतात त्या कामासाठी होतात, त्यामध्ये दुसरा कुठलाही गुप्त अजेंडा नसतो असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान दोन गट एकत्र येण्यास तटकरेंचा विरोध आहे हा sanjay raut यांचा दावा सुद्धा तटकरे यांनी स्वतःहून खोडून काढलाय. माझा विरोध असण्याचा काहीही संबंध नसल्याचं तटकरे यांनी म्हटलंय.
भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याचा प्रश्न हा ज्यावेळेला येतो त्याला मी मगाशी पत्रकार परिषद सांगितले, पुन्हा एकदा आज आपल्यामार्फत बोलतो आहे की दोन हजार चौदा सालापासून किमान चार ते पाच वेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये जावं, एन डी एमध्ये सहभागी व्हावं अशी चर्चा पक्षामध्ये झाली. एका विशिष्ट टप्प्यापर्यंत ती पोचली सुद्धा होती, परंतु ती कार्यान्वित झाली नाही, एवढाच भाग आहे. रयत फार मोठी शैक्षणिक संस्था, एकेकाळी चव्हाण साहेब, वसंतदादा यांनी रयत शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद भूषवलं. आदरणीय साहेब गेले वर्षानुवर्ष त्या ठिकाणी भूषवत आहेत. अजितदादाही रयतच्या संस्थेमध्ये आहेत, vidya pratishthanमध्ये आहेत. स्वाभाविकपणाने या बैठकींच्या निमित्ताने जाणं म्हणजे काही राजकीय अर्थ
लावणं होत चुकीचं होईल ते.
अजितदादांनी माझे संबंध दोन हजार नव्याण्णवला मी rashtravadi congress पक्षामध्ये त्याला जोडलं गेलो. पवार साहेबांनीच मला अजितदादांची भेट घ्यायला सांगितली. अजितदादांनी त्यांनी सांगितले की सुनील तटकरेला भेट. त्याच्यापासून आमची जी काय एक विश्वासार्हता परस्परांनी जी काय जोडली, नातं राजकीय दृष्ट्या जे आमचं जोडलं ते अतूट आहे. त्याच्यामुळे ह्या ह्या बाबतीमध्ये
नाही, पण पवारांचं पवारांचं कुटुंबातलं नातं त्यापेक्षा अधिक आधीपासूनच आहे.
स्वाभाविकच आहे, त्याच्यात दुमत असं काही कारण नाही, कारण कुटुंब आणि राजकारण याची आयुष्यात मी कधी गल्लतच केली नाही. त्यामुळे कुटुंब आणि कुटुंबाचं प्रेम आणि कुटुंब हा एक पूर्णपणाने वेगळा भाग आहे.
अजितदादा थोडीशी काहीतरी पुन्हा शरद पवारांकडे जाण्याची भूमिका घेतील की काय असं बोललं जातं, म्हणजे त्या बाजूनेच बोललं जातं की असं. पण आता जो काही तुमचा पक्ष आहे त्या पक्षातले काही लोक त्याला तयार नाहीत असं.
नाही, हे सुद्धा केवळ उठवलेली अफवा आहे,
अच्छा
कारण जो विषय चर्चेलाच आला नाही त्याच्यामुळे विरोध आहे असं बोलणं म्हणजे मग अशी कोणतरी सांगितलं म्हणून हायपोथेटिकल आहे.
अच्छा अच्छा हायपोथेटिकल.